त्यामुळे Uddhav Thackeray शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, मदत करण्याचं आश्वासन दिलं, सरकारवरती सुद्धा त्यांनी टीका केली. पण उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानंतर, भेटीनंतर शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण पाहूया.
आज आम्हाला सरकारने 6 रुपये दिलेत, बघू शकता तुम्ही. कारण की हा कागद नाही, कारण कागद नाही, हा बँकेचे क्रेडिट झालेले पैसे आहेत. चक्क मला 6 रुपये आले आणि ते बी 6 रुपये मी बी उद्धव साहेबांची आभार मानतो, कमीत कमी तुमच्यामुळं मला ते 6 रुपये मिळाले. तुमच्यामुळं 6 रुपये मिळाले, नाही तर मला वाटत नव्हतं की हे शेतकऱ्याला मला पैसे देतील. केवळ फक्त उद्धव साहेबांमुळे 6 रुपये कोणा मला मिळाले. मी उद्धव साहेबांचा आभार मानतो आणि ह्या सरकारचा जाहीर निषेध करतो.
शासनाने कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांना आतापर्यंत एक पैशाची देखील मदत केली नाही. त्याबद्दल शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं हे सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी उद्धव साहेबांनी हा दौरा काढून शेतकऱ्यांना एक दिलासा दिलाय आणि तुमच्या मागण्या मी तुमच्या पदरात पाडूनच देईल, तोपर्यंत शांत बसणार नाही असं त्यांनी गावकऱ्यांना वचन दिलंय. त्याबद्दल आम्ही एक समाधानी आहोत.
उद्धव साहेबाला असले किडे पडलेले धान्य खायचे काही कोणाला कोंबड्या खायना, कोंबड्या मेले ह्यानी आणि म्हणजे इकडे मारता का आमच्या राहिले साईडली कसं काय जगाचे शेतकऱ्यांनी कोरा कोरा सात बारा करतो म्हणजे ती कोरा बी नाही.
कुठलं धान्य हे?
हे धान्य दुकानाचं कुपन धान्य.
रेशनवर आले.
रेशन, हा रेशन दुकानाचं.